अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केली शासनाच्या आदेशाची होळी. बुलढाणा जिल्हा परिषद समोर अंगणवाडी कर्मचाऱ्यांची जोरदार निदर्शने. आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे चार डिसेंबरपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. मात्र या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर सकारात्मक तोडगा काढण्याऐवजी या संप कालावधीत लाभार्थी आहारापासून वंचित राहू नये यासाठी आहार वाटपासाठी पर्यायी व्यवस्था करण्याचे आदेश एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तांनी काढले आहेत. या आदेशाची बुलढाण्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी होळी करत जिल्हा परिषद कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली आहे आणि जोपर्यंत प्रलंबित मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन असेच सुरू राहणार असल्याची माहिती देखील यावेळी अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे.
मी अ, जिल्हा सचिव सुरेखा तळेकर, आयटक संघटनेची सचिव आहे आणि आजच्या जे अ, रुबेला अगलवार यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विरोधात जे पत्र काढलं होतं त्याची होळी केलेली आहे आणि चार डिसेंबरपासून अंगणवाडी कर्मचारी या अतिशय तीव्र संपावर आहेत, तरी पण या शासनानं अजून कुठेही त्यांची दखल घेतलेली नाही आणि दखल नाही घेतली, कुठल्याही प्रकारची कोणती समस्या सोडवली नाही आणि वरतून अजून अन्याय करताय. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या अंगणवाडीचे कुलपं तोडा आणि या संघटनेला द्या, त्याला द्या, याला द्या, असं म्हणजे या संघटनेचं नाटक लावलं यांनी कर्मचाऱ्यांचं अंगणवाडीच्या. तर या शासनानं आज रोजी जर नोंद नाही घेतली तर याच्याही पेक्षा तीव्र संप होणार आहे आणि अतिशय चिघळणार आहे. परंतु या शासनानं लवकरात लवकर दखल घेऊन आमची ग्रॅज्युटी, मानधनवाढ, पेन्शन आणि आपल्या मोबाईल, महत्त्वाचे मोबाईल आहे, ऑनलाईन कामासाठी जे मोबाईल पुरवले जातात, दीड वर्षापासून शासनाने मोबाईल स्वतःच्या ताब्यात घेतले आणि या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना इतका मानसिक त्रास देत आहे की तुम्ही स्वतःच्या मोबाईलहून करा, नवऱ्याच्या मोबाईल करा, मुलाच्या मोबाईलहून करा, अशी परिस्थिती या शासनानं नि- निर्माण केलेली आहे. परंतु या शासनाला अद्दल घडवल्याशिवाय, धडा शिकवल्याशिवाय या अंगणवाडी कर्मचारी संप रिटर्न घेणार नाहीत आणि घेऊच शकत नाही. या शासनाला दखलच घ्यायला लावू आम्ही, अशी आमच्या आयटक संघटनेची ठाम भूमिका आहे. त्यामुळं या शासनानं लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे असं जिल्हा सचिव या नात्यानं मी सांगते.